वळूया पुढल्या बातमीकडे. दादा अनुपस्थित असल्यानं शिंदे समर्थकांनी काढला आवाज. मंत्रिमंडळ बैठकीत दादांचा वादा, जाहिरातीवर आक्षेप. शिंदे समर्थकांनी मंत्रिमंडळ बैठकीत व्यक्त केली नाराजी. राष्ट्रवादीच्या लाडकी बहीण जाहिरातीमुळे कुरबुरी सुरू. शिंदे समर्थकांनी मंत्रिमंडळ बैठकीतच ही नाराजी व्यक्त केली आहे आणि या घटनेमुळे पुन्हा एकदा महायुतीत सुरू असलेल्या कुरबुरी समोर येत आहेत. या बैठकीमध्ये Ajit Pawar हे अनुपस्थित होते आणि त्यांच्या अनुपस्थितीमध्ये शिंदे समर्थकांनी मात्र ही नाराजी व्यक्त केली. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आत्ता माझ्यासोबत आहेत. महेंद्र, अतिशय महत्त्वाची बातमी, आपणही ही बातमी दिली होती. राष्ट्रवादीनं दादांच्या संदर्भातली लाडकी बहीण योजनेसंदर्भातली एक जाहिरात प्रक्षेपित केली होती आणि ती सगळ्यांनी बघितली. या जाहिरातीमध्ये दादा एकटेच दिसत होते आणि त्यावरून नाराजी होणार हे स्पष्ट होतं. मात्र आता ही नाराजी उघड करण्यात आलेली आहे. शिंदे समर्थकांनी ही नाराजी उघडपणे व्यक्त केलेली आहे. अधिक काय माहिती आहे?
पाहायला गेलं तर प्रशांत सर, ह्या ज्या जाहिराती आहेत या जाहिरातीमध्ये मुख्यमंत्री जी योजना आहे ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अशी आहे आणि या ज्या जाहिराती झाल्या आहेत त्या माझी लाडकी बहीण, त्यामुळे हा वाद आहे, हा वाद सुरू झाला आहे. आणि आज जी कॅबिनेट बैठक होती, मंत्रिमंडळाची बैठक होती, त्या बैठकीत शिंदेचे जे आमदार आहेत त्यांनी मुख्यमंत्र्यांशी या मुख्यमंत्र्यांचं नाव नाही या योजनेमध्ये, त्यामुळे हा श्रेय घेण्याचा वाद जो आहे तो आज कॅबिनेटमध्ये दिसून आला. आज या बैठकीला Ajit Pawar उपमुख्यमंत्री हे गैरहजर होते, याचाच फायदा कुठेतरी आज शिवसेना शिंदे गटातले जे नेते आहेत त्यांनी घेतलाय. पाहायला गेलं तर काही दिवसापासून जे शिवसेना नेत्यांवर शिवसेना ज्या त्यांच्यावरती आरोप करण्यात येत होते त्याचा फायदा आज शिवसेना नेत्यांनी घेतलाय. अजित गटाकडून पण वारंवार या योजनेचा आहे तो मुख्यमंत्री असा उल्लेख न करता माझी लाडकी बहीण असा उल्लेख करण्यात आलाय, त्यामुळे आज बैठकीत हा वाद आहे तो समोर दिसून आलाय.
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.